हा काय तर ना मी आता तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची मला की आता ना जस्ट आम्ही सकाळी सकाळी पहाटे उठलो आणि माझ्यामुळे सग सगळे लवकर उठले आणि आमचे नावं घ्यायचा विषय चालू होता की मम्मी म्हणत होती की बा नावं घेऊन ठेव नाही का, विकासला नावं सांगून ठेव की काय ना काय काय नावं वगैरे घ्यायची म्हणून असं नाही का.
सूट राहिलं.
तर म्हणलं बाई मम्मी मलाच येत नाही म्हणलं, मीच विसरून जाते म्हटलं, मला काही माहितीच नाही म्हटलं, लक्षातच येत नाही नाव कसं घ्यायचं वगैरे नाही का. तर जस्ट इतक्यातच संजना आमची,
आमची पोरगी माझी.
तर आमची संजना आहे ना, असले भारी भारी नावं तिने सांगितले ना, मी तुम्हाला तिच्या तोंडून ऐकवते. संजना कोणतं नाव सांगितलं होतं तू आता मगाशी?
लाटला mini paratha dash dash Rao Maratha.
Dash dash नाही, काकांचं नाव सांगितलं होतं तू मला, कसं कसं एकदा.
लाटला मिनी पराठा सतीशराव मराठा.
आणि विकास आम्हाला कोणलं घ्यायला लावलं होतं?
दही आणि तूप सविता आवडती खूप.
मला अजून दोन तीन सांग बाई, या पोरीला सगळे नाव माहिती बघ आहे का, कुठं बघितले का तू गुगलवर? कोणी सांगितलं तुला?
ते ना असंच येऊन जातं.
सांग मला अजून.
जोडून देते का हो तू?
हा जोडून मला पण मला पण एक
जोडून
थांबा आठवू दे.
काकांसाठी. विशाल काय बोलला होता ग काल? नाही वैशाली सांगत होती ना का बा काय
कटोरीमध्ये चिंगम सतीशराव सिंगम.
सिंगम, हा असं काय म्हणलं होतं मम्मी?
कटोरीमध्ये दे चिंगम.
कटोरीमध्ये कटोरीमध्ये काय आणि सतीशराव माझी सिंगम.
चिंगम.
<laughs> मी असंच नाव गेलता माझा, सिंगमच आहे बाई माझा नवरा. <laughs> येतील उद्या, आज सोमवार आहे ना, उद्या रात्री येतील ते. पप्पा मम्मीला उठवत आहे.
अहो इथलं झटपट झटका नका मारू. अहो पाय घ्या तो बाई मला.
पाय गेले, पाय जास्त जाम झालेत मम्मीचे, पाय खूप दुखतं म्हणजे आता इतकं म्हणजे हॉस्पिटल वगैरे केले पण तरी पायांना काही फरक पडत नाही मम्मीच्या. तर आता उठलोय आम्ही, बघू आजचा दिवस कसा जातो, तर तुम्ही बघत राहा. आज काही गोष्टी एवढ्या नाही आहेत पण बघू कसं कसं होतो आजचा दिवस. चला तर मग आता उठलो तर आहेत, लागतो कामाला, थोडंफार नाश्ता विष्टा जरा पोरांना, आंघोळी विंगोळी सगळ्यांच्या. Good morning.
Good morning दीदी.
Good morning. मस्त मस्त हॅपी मॉर्निंग. आज दिवसभर काय करायचंय?
आज दिवसभर एन्जॉय करायचंय.
कसा काहीच नाताला सुरुवात करते का?
आज काय रात्री बामी.
हे बघ, हे पारशी झोपलेले आहेत बघ अजून.
मला तर त्या टिफिनच्या टायमिंगला जाग येऊन जाते रोज. यांचं सकाळचं टिफिन असतं ना.
ही सकाळी स्वतःला झोप नाही येते दुसऱ्यांना तरी ते लाईट बीट चालू सगळं मोबाईल बघते.
हो बापरे, शेळ्याचा आवाज.
ती बघ, झोप बी देत नाही माणसाला, माहिती का?
आता माझा रोजचा टायमिंग असतो ना सकाळचा टिफिन करायचा यांचा, तर मला त्या टायमिंगला जाग येऊन जाते, बरोबर झोपच नाही लागत.
हा आला बघा, हा म्हणतो माझी शिवन्या दीदीकडे घेऊन चाल म्हणे. म्हटलं म्हटलं ते तिच्या मम्मीची शिवन्या, तुझी शिवन्या केव्हापासून झाली?
असं वाव.
म्हणे तेव्हाची माझीच आहे म्हणे.
नाही ताई, तुझी तुझी शिवण्या दीदी, हा तुझी शिवण्या दीदी, हा त्याला शिवण्या फार आवडते.
याची माझी मी कोणाचं आहे मग?
विरांश
अरे तर मग एक भाऊ आणि एक बहीण ना असं.
अच्छा अच्छा अच्छा.
ही तुझी बहीण आहे का?
हो.
हो.
फोर बहिणी आहे. ओ my God.
हो.
कोण कोण सगळ्यांची नाव सांग. पहिली बहीण कोणती तुझी?
सगळ्यांचे नाव मोठी बहीण कोणची आहे?
हे ना नंदन दीदी ना नंदन.
संजन. नंदिनी दीदी ना बा, नंदिनी दीदी ना.
नंदनी
दीदी.
नंतर श्रेया दीदी, मग संजना दीदी, मग शिव दीदी,
शिवदीदी, असे चार बहिणी.
भाऊ भाऊ किती तुला?
असं स्टेप बाय स्टेप.
भाऊ किती आहे? एकच भाऊ आहे.
हे ना
<laughs> आणि स्वराज, स्वराज बेटा विराज.
स्वराज काय आवडत
<laughs>
नाही, स्वराजला नाही म्हणत, स्वराज नाही म्हणे माझा.
माझा स्वराज भाऊ नाही म्हणे रुपाली.
काल काय करत होतो स्वराज बरोबर सांग मामीला.
काका किती तुला?
मामी.
एकच आहे हो. काका किती बेटा तुला? एकच आहे.
आणि कोणाचं लग्न आहे आता? काकाचे लग्न आहे.
आपल्या घरी कोण येणार आहे? कोण येणार आहे आता?
कोण येणार विरांश आपल्या घरी?
आपल्या घरी कोण येणार आहे?
वीरू, ए बाबा बोल मला, वीर कोण येणार आहे आपल्या घरी?
कोण येणार आहे? फुटबॉल मॅचिंग.
आ? पाहुणे? पाहुणे नाही, चाचू का चाचू म्हणाले, काकू येणार आहे ना?
काकू.
हा,
हो, आरामशीर उठला.
पाहुणे पण बरोबर आहे, पाहुणे येणारच आपल्या घरी.
पाहुणे पण बरोबर आहे ना का?
आवाज नाही माझ्या भाऊचा.
उठा पारशे बुरसाईल,
तुझी खाते का रे?
उठा. नाही लग्न घरी आली, बा मामाचं लग्न आहे, भाची आहे ना तू?
तू आंघोळ केली का?
हा आंघोळ नाही नाही, तू भाची आहे ना, डान्स कधी करशील मामाच्या लग्नात?
आंघोळ केली तिने?
हा काल नाचायला लावलं तर नाचली नाही. आणि ही ही पण भाचीच आहे ना. उठा चला, मस्त हॅपी हॅपी राहायचं, मस्त एन्जॉय करायचं आणि पडल्या आतरून घेऊन हड.
मम्मी तुटतो.
हा चला, ब्रश केला तू?
हा, ये, चले गाणं.
हा म्हणजे तू तुझ्याकडून सांग.
दीदी के घर पे जाने वाले हैं और फिर वहां से जीजू के जाने वाले.
म्हणा हे बघ, सत्यनारायण झाला का आपल्याला दुसऱ्या दिवशी तिकडे जायचंय.
आम्ही करतोय आता, वैशाली करते सगळ्यांना नाश्ता, मी तिला हेल्प करते भांडे वगैरे घासून द्यायसाठी.
हा.
आज सगळ्यांचं झालंय, पिकासोचा डब्बा बनवून झालाय, सगळ्यांचा नाश्ता झालाय, फक्त मी आणि दीदी बाकी नाश्त्याचे आता.
हा.
मला नाही करायचं, तू कर आता.
मी घेतो डब्बा.
आणि तू काय ग माझा कंगवा घेऊन फिरत असते?
हा काय कंगवा आहे का? माझ्या डोक्याला अगं त्या दिवशी काय केस झाला माहिती का? माझ्या डोक्याला कंगवा, शिवण्याचे केस विचारत होते मी आणि डायरेक्ट गेले बाई दूध आणायला संध्याकाळच्या वेळेस, साडेसातला आमचं दुधाचा टाइम आहे ना.
हा. माय.
बरं झालं मी अर्ध्या तास, तर आमचे जे ओळखीचे ताई आहेत त्या म्हटल्या, अहो काय हो तुम्ही कंगवा डोक्याला लावून फिरताय काय, रील स्टार बनायचे का? म्हणलं रील स्टार आहे. मग त्या म्हणे अहो तुमच्या डोक्याला कंगवा आहे. मग बरं झालं अहो म्हणलं लक्ष दिलं नाही तुम्ही गेले असते दुधाच्या ठिकाणी. तशी खरंच झालं श्रेया, त्या दिवशी यायच्या आदल्या दिवशी नाही का दूध घ्यायला गेलते मी, त्या दिवशी कसं कसं झालं आई.
नाही काय नाही.
थांबा, मला पण घ्या.
मला पण घ्या, मग मला पण घ्या, मला पण घ्या.
मला
हॅपी फॅमिली आमची.
ए मला कोंबलं तुझ्यासारखं.
अरे
हा मन भावले बी देवा, थांबा, मन भावले बी देवा, थांबा, मन भावले बी देवा.
हा मला भाऊ पण, हा मला भाऊ पण वैशाली.
आ, माझी पिल्लू.
हा माझी
घ्या घ्या घ्या.
आता घे.
शना, हा माझे बाबू आला, हा पण बाबू आला माझा,
आ. ए बघ, हा राहिला ना.
हा पण बाबू राहिला ये.
हा पण नाही.
माय वा भाऊ राय घ्या माय.
तर आमची मस्त हॅपी फॅमिली, माझे भाऊ.
ए फोटो काढा, फोटो काढा.
ए वैशाली ये.
स्माईल.
तर सकाळपासून सगळी धावपळ चालू होती, नाश्ता वगैरे केला आणि मुलींना पण दिला, सगळ्यांना नाश्ता दिला आणि आता सगळेजण फ्रेश झालेले आहेत. आता निवांत वेळ आहे, तर मम्मी म्हणते की चल आपण मार्केटला जाऊन येऊयात, थोडंसं काही घ्यायचं आहे वस्तू. तर वैशालीला पण यायचं होतं, बांगड्या पण घ्यायच्या आहे तिला, पण ती आता नको म्हणते, कारण की तिला विशालचं फेशियल करायचं आहे, कारण की स्टेप बाय स्टेप सगळ्यांचं एक एक फेशियल करते ती. आणि त्यानंतर शेवटी मग विकासचं पण आज संध्याकाळी किंवा उद्या कर क- करून टाकणार आहे. आणि तर आता आम्ही निघतोय, बांगड्या घ्यायच्या आहे, थोडंसं काही शॉपिंग बाकी आहे. तर मम्मी आणि मी आता बाहेर चालले, तर चला मग तुम्ही पण आमच्याबरोबर.
बाकी ते लावून दे मशीन मध्ये, ते बाकी थोडं देऊन टाक.
तर निघतो आता आम्ही, चला. वीरांची बॉलिंग, अ बापरे, अरे बापरे, अरे अरे बापरे, जोरात मारले जोरात.
असा टाक असा.
थांब, तू दे, तू दे त्याच्याकडे. सर वीरा, विराज माग माग, विका विराज माग. अरे बापरे, एवढं जोरात मारतोय.
जोरात नाही, हळू मार, मार, हळूच खेळताय.
ओ आमचा बॉलर तर लय डेंजर आहे बापरे. अरे बापरे,
मग क्रिकेट लोकांसारखं करतो तू. खेळ माझ्यासोबत.
क्रिकेट लोकांसारखं तो पडायची ऍक्टिंग बघ ना कसं करतोय. अरे बापरे, अरे अरे काय स्टाईल आहे रे भो.
ए, ऐ, हे छोटा आहे तो, छोटा.
असं
मला सांग, माझ्यासोबत खेळायला.
विराज इकडे उभा राहा, हा इकडे उभा राहा. हा
त्याच्यासाठी जोरात आहे हा, त्याच्यासाठी जोरात आहे.
विराज तू कसं करतो? आउट. अरे बापरे,
अरे त्याच्यासाठी शून्य, त्याच्यासाठी
हे बघ इकडे, इकडे बॉल बघ, इकडे बॉल आहे बघ, हे बघ.
छोटा आहे तो. तसं नको टाकू, बघ तुला कधी किती हव टाकतोय तो.
अरे बापरे, अरे बापरे,
नाही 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 नाही
दे मग, दे. देतो का? बोल ना वीरू, दे ना, दे नाही.
नाही देणार.
देतो का सांग ना.
ए चिडला बरं का आता, आता वीरान चिडला. ए कोण चिडला आता?
दे, द्यायला सांग ना.
आता वीरांची ही व्हिडिओ मामाला जाणार. आता आता ही व्हिडिओ वीरांची व्हिडिओ आहे ना मामाला जाणार.
मामाला चांगली. द्यायला सांग ना, द्यायला सांग ना, दे ना.
थांब ना तू. ए दादा, तिला हिला दे.
हिला सांग, हिला दे.
मी नाही सांगू शकत तुला, मला हॅलो करतात.
लय बदमाशी खरंच. मम्मी आणि मी गेलो होतो थोडंसं शॉपिंग करायला, तर आता आले शॉपिंग करून. म्हणजे जास्त काही नाही, मुलींना थोडेसे बांग बांगड्या वगैरे, अ, वैशालीने पण बांगड्या सांगितलेल्या होत्या, त्या घेतल्यात.
थांब ना ग, थांब ना ग.
आणि त्यानंतर अ, असे थोडेसे कानातले घेतलेत घालण्यासाठी.
बांगड्या पोटी नेते ठेवा.
किती सोन्याचे असले तरी आपण म्हणतो ना नकली असे नाही का, अ, छान वाटतं जरा घालायला. तर आता हे कानातले घेतलेले आहेत आणि श्रेयाला जे कानातले पाहिजे होते ते काही भेटले नाहीत. अ, आणि शिवचं तर चालूच होतं मध्ये मध्ये, स्ट्रॉबेरी घ्या, केळीची वेफर्स घ्या, तर शिव होती आमच्यासोबत. आणि मग अशा प्रकारे आता थोडीफार नॉर्मली शॉपिंग करून आम्ही आलोय. मम्मीला जास्त चाललं जात नाही आता सध्या, कारण की त्रास होतो. तर आता बघूयात. त्याच्यानंतर म्हटलं आज जरा शिवण्याला थोडंसं मेहंदी काढून देणार आहे, कारण की परत कसं होतं, अं, तेरा तारखेला मेहंदी काढायचं फंक्शन आहे आमचा, पण त्या दिवशी मग माझी गडबड होऊन जाईल का. म्हणलं हिचा हिचा हात आता रेडी करून देणार आहे मी आज, आणि हिच्या हातावर आता मस्तपैकी आता छान मेहंदी काढून देईल. म्हणजे आता निवांत वेळ आहे, जास्त काही गडबड नाही आहे आता. तर आता आम्ही बाहेरून जाऊन आलो आणि वैशाली करते रूममध्ये विशालचं फेशियल. तर विशालचं झालं की संध्याकाळी विकास आला की मग विकासचं फेशियल ती करणार. तर आता इथं चालू आहे सगळ्यांची डान्स प्रॅक्टिस.
डान्सची प्रॅक्टिस.
तर वैशालीचा खरा मेन डान्स आहे की तिच्या देवरचं लग्न आहे, ती सगळ्यात जास्त हॅपी आहे.
असं अपनी देवर की बातों से.
ए, थांब, ते बंद कर. कसं कसं
असं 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 असं.
ले चली नहीं, ते वाला ते वाला.
हे बंद कर, हे बंद कर.
कब से आए हो मेरे दूल्हे राजा.
आए हो मेरे दूल्हे राजा.
ए ए आता खानदेशी मध्ये मन दिल येडशे, मन दिल पागल शे, मन दिल येडशे, मन दिल पागल शे, समजा समजा र जगाड.
नाही, ते वाला. मला दिल पागल शे. मामाच्या पोरी आहे. मामा मामाला घेऊन ये करायसाठी.
ए कोणता? अ, काय?
मामा का डान्स कसं करत होता माहिती का? असं बोंबलागत असं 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 असं.
ते मामाची कॉपी करताय, मामाला चिडवताय. मी दुसरा मामा म्हणजे मोठा. तर आता विकासचं लग्न आहे तर तो काही येत नाही. तो विकास कुठला डान्स करणार आहे, काही करणार आहे की नाही विकास?
काय होणार नाही.
तर आता बघून घ्या, आता वैशालीचा लो चली में डान्स राहणार आहे दिरासाठी. आणि ह्या- ए अरे थांब ना, कोणता डान्स करणार आहे?
काय चालत असेल तू खाली?
ए ते गपरे, ते गाणं बंद करा, झुमकावाली करू आपण.
हा चला. हा काय, हा आयब्रो करायला जायचंय मला पण, आयब्रो करायला जायचंय. यांची डान्स
बरं ठीक आहे,
दाखवतो
प्रॅक्टिस चालू आहे,
झुमका.
ना एब्रो कसं आहे, करेल नाही का?
आता यांची डान्स प्रॅक्टिस राहू द्या. तुम्हाला सरप्राईज आहे. आता वैशाली कसा डान्स करते, हा वैशाली कसा डान्स करते लग्नामध्ये, आता ते आपण तुम्ही बघत राहा, स्टे ट्यून.
हा, डान्स करणार तर सरप्राईज आहे लग्नामध्ये.
आणि हा मग
अरे, लग्नामध्ये
लग्नामध्ये मी बँड वाल्यामध्ये नाचन, पण असं सेपरेटली नाचणार नाही, पण
अरे बाई, लेकिन आपल्याला बँडमध्ये करायचंच नाही.
लग्नामध्ये नाही, आता संगीतमध्ये नाचायचंय ना.
संगीत मध्ये हा मग ते असं नाचन मग म्हणजे सेपरेटली आपलं कोण नाही बघणार आहे मम्मी.
हे बघ, संजनाची प्रॅक्टिस चालू झाली बघ. चला आता यांची प्रॅक्टिस चालू राहणार आहे. मला जायचंय आयब्रो करायला. बाय.
बाय बाय. नहीं, उसकी पावर अभी ये ना बात बहुत ऊपर जाती है, बराबर उसको ही लगती है जाकर इलेक्ट्रिक चीज को.
चांगला आहे. दवाखाना असतो.
पीछे लगाया तो बल्ब.
तर आमचा मंचुरियनचा प्लॅनिंग आहे आजचा.
नहीं.
तर पप्पांची पण इच्छा झाली की मंचुरियन खायचं आहे, मुली पण म्हणताय, तर मग सगळेजण आता आम्ही मंचुरियन करतोय.
पीछे लगाया तो चकनासाठी चांगला असतो म्हणून, चकनासाठी चांगला असतो म्हणून माझ्या पप्पाला मंचुरियन खायची लई इच्छा होती.
कधी कधी का ना
वैशाली तू करून दाखव.
कब से आए मेरे दूल्हे. आपण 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 नाही लाजत, आपण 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 लय रावडी माणूस होतो पहिले.
खरंच डेंजर यार वैशाली. हो काय
लय रावडी होती मी, लाजायची नाही कोणत्याच गोष्टीला.
बरं असतो बाबा.
कोणी कोणी मला नाचायला म्हणायचं, काही म्हणायचं, मी लगेच हा स्कूलमध्ये कमांड द्यायची.
हा हा ना हा ना हा.
हा सकाळी रावडी होती मी.
चलो फिर रावड़ीपना दिखाते हुए विकास की शादी में
विकास की शादी, विकास भाऊ की शादी में.
रावड़ीपना.
हा उदास होऊन जाईल तो मग. आता त्याला समजायला लागेल धीरे धीरे.
अ?
विरांशला समजायला लागेल आता.
हा. तर आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे वैशाली, मी, संजना आणि श्रेया आज आम्ही चौघींनी मिळून आता डान्सची प्रॅक्टिस केलेली आहे आणि स्टेप पण बसवले आहे. बऱ्यापैकी आमच्या स्टेप छान झालेले आहे. तर बघूया मेहंदीच्या फंक्शन मध्ये आम्ही करणार आहोत डान्स. तर तुम्ही बघा आमचा नक्की तो व्हिडिओ मेहंदीच्या दिवशी तर कसा होतो आणि कसा झाला आमचा डान्स, तर ते त्या दिवशी तुम्ही कमेंट करून सांगा. तर आमचं चाललेलं आहे आता रात्रीच्या वेळेस कॅन्डल लाईट डिनर.
या जेवण करायला.
<laughs> सगळ्यांनी या जेवायला. तर आम्ही केलेली आहे, मम्मी लग्नासाठी स्पेशल वड्यांची भाजी केलेली होती आणि आम्ही आता मंचुरियन केलेले होते. तर लाईट गेली आणि मुलांच्या चालू आहे मस्त्या. ए शांत बस विराज, शांत बस, गोष्ट सांग त्याला, स्टोरी सांग बेटा. हा त्याला बस, हा बसून सांग.
तू कर, तू कर.
तर आता लाईट गेली, आता आम्ही जेवण करू.
क्या हो गया?
रिस्क नाही.
वैशाली काय काढतीये?
नाईन्टी.
मी बियरची बॉटल काढली बघा.
वैशालीने विशालच्या हातावर बघू शकताय बियरची बॉटल काढलेली आहे. तर आम्ही आजच थोडंसं मेहंदीचं म्हणलं एक एक हातावर काढून घ्यावा. शिवण्याच्या हातावर मी एक काढली आहे. तर कसं होतं मेहंदीच्या दिवशी थोडंसं रिलॅक्स होऊन जाईल, कारण की कसं मग थोडंसं डान्स वगैरे पण करायचं आहे ना, त्याच्यासाठी एक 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 हातावर मी मम्मीच्या हातावर मी सुरुवात करून दिलेली आहे.
जाऊ का?
आणि वैशालीची कलाकृती आपण बघू शकताय.
हे बघा
हां बघू शकताय. आता त्याच्यावर नाव कोणाचं आहे का?
माझंच टाकलं.
<laughs> वैशाली बियर.
वैशाली बियर दुकान.
वैशाली बियर दुकान. मम्मी बघ काय म्हणून राहिली.
वैशाली बियर.
तेवढं
तेरह तारीख को पार्टी नहीं करने की, डांस करने का डांस.
हे लग्नाचा वाढदिवस आहे वैशाली आणि विशालचा, तेरा तारखेला लग्नाचा वाढदिवस आहे.
मग जेपर्यंत ते जाणार
लॉर्ड बॉबी.
कितला तारीख नाही
तेरा.
तेरा मेहंदीला दिनच वाढदिवस त्याच दिन. अरे मेहंदीचा पण केक पण कापायचा.
बघ या.
लॉर्ड बॉबीचा डान्स होणार आहे.
आणि मग तुमच्या लग्नाच्या
लॉर्ड बॉबी डान्स होणार आहे.
अरे एक केक आणून तो कापून
गर्दी
काढे असे चिडी.
थंड थंड लागलं ना, बियर की बॉटल निघाली.
वैशाली, त्यांचा बर्फ ग्लास पण काढून घे.
<laughs>
बर्फ के तुकडे, ग्लास, चकना पण काढून घे थोडासा.
फुटाणे, बरफ. फुटाणे असे गोल गोल ठेवणार.
चिकन.
आणि हा, अंडा फेवरेट आहे, अंडा अंडा पहिले.
अरे चिकन लॉलीपॉप काढ.
हळू हळू हळू, माझा भाऊ.
अरे थांबा थांबा थांबा.
चखना पाहिजेत ना त्याच्यावर.
लसूण फुटाणा.
फिश तो वही खाता फिश
हा हे काय?
कोणचं फुटाणा खाते?
नाही खाता हिला काही ऐकू झालं.
लसूण
बनवतो बनवतो चढलो.
हा, वैशालीला बनवता बनवता चढून चालली वाटतं. वैशाली डान्स.
कब से आई मेरे दूल्हे, इधर अंडे बनाती हूँ बॉईल वाले.
ग्लास तो बना है.
इधर अंडे और इधर ठीक है, रुको ना.
टेबल पे कभी भी ग्लास होता है पहले. खाने की ऑर्डर बाद में जाएगी, पहले ग्लास होता टेबल पे.
पहले क्या एक्साइटमेंट होगी उनको मेहंदी निकालनी, बियर निकालनी तो.
बरं ग्लास में भरायला.
ग्लास पण भरून देते का बाई?
हवे में नहीं अंदर.
अरे अंदर दारू है ना रे अभी, उसके ऊपर से
कुठे चकना काय बोटावर काढला काय तू?
विराज, रुमाल दे रे बाबा ते मागचं.
हे अंडे, चिकन लॉलीपॉप, फिश आणि नागली फ्राय. त्यांची स्पेशल फ्राय.
नागली फ्राय. मला हे काय
बनने के लिए टाइम लगता है ना फिश और वो, तो तब तक नागली फ्राई दे दिए.
बघा, इमॅजिन करू राहिले डायरेक्ट.
आता मग छोटा कुठून आणू? घे ना आता तो.
पप्पा माझ्या हातावर काढायचे बरं का वैशाली. हा पप्पा, तुम्ही माझ्या हातावर काय काढायचे आ, सांगा ना. डिझाईन लहानपणी मेहंदी काढायची ना तुम्ही माझ्या हातावर?
काही पण.
स्वस्तिक नाही काय, स्वस्तिक काढायचे बघा.
स्वस्तिक नाही ते.
पण पप्पाला लय हौस होती बरं का. म्हणजे पप्पाचं असं राहायचं, स- सणवार आला ना, पप्पा पहिले असे पाठवायचे बरं का समोरच्या टपरीमध्ये, मेहंदीचे कोण आणा ग, जाग जा पटकन. म्हणजे हे प्रॉपर सगळ्या गोष्टी पप्पा करायचेत बरं का पहिल्यापासनं. आणा हे आणा ते आणा. दवाखान्यात पण सगळ्यांना पाठवायचे, पण स्वतः दवाखान्यात जायचे नाही. सगळ्या परिवाराला आ- सगळ्यांचं इलाज ठीक करायचे, पण स्वतः कधी करत नव्हते.
दोन इथे दवाखाना.
हा
तुला नाही का निघायची बांगड्या भरत आणि तसंच दवाखान्यामध्ये.
मग आता तुम्ही पण जायचंय. हा मग मम्मी तू पप्पाला का नाही बसवलं तिथं?
नाही तिथं.
दाखव मम्मी. हे बघा मम्मीच्या हातावरची मेहंदी बघू शकताय, मी काढलेली आहे. <laughs> कोर्स वगैरे काही नाही आहे, नॉर्मल बघून बघूनच काढली मी. आणि आता संजनाच्या हातावर इथं मी काढते, बघून बघूनच ट्राय करते. वैशालीची पण चालू आहे एक एक हातावर, तर बघू शकताय वैशालीने पण काढली, मस्त काढली.
स्वतःच काढून राहिली म्हणा.
तर आता अशी प्रकारे एक एक हात आता भरून घेतो, बाकीचं बघूयात उद्या.
स्वतःच्या हाताने.